धावला ग बाई धावला, मला गणपती बाप्पा पावला. धावला ग बाई धावला, मला गणपती बाप्पा पावला. मला गणपती बाप्पा पावला. धावला ग बाई धावला, मला गणपती बाप्पा पावला. टेकडीवरच्या श्री गणेशा, पूर्ण करीतो मनीषा. करूया वंदन त्याला, करूया वंदन त्याला, निमला गणपती बाप्पा पावला. बुद्धीचा तो बुद्धिदाता, कोणी म्हणती विधाता. शिकवी जीवन कला, शिकवी जीवन कला, निमला गणपती बाप्पा पावला. आदर्शाच्या शमी विघ्नेशा, संकटी तोडतो भवपाशा. रंग देतो भजनाला, निमला गणपती बाप्पा पावला. सकल गुणांचा सकल कलांचा, विद्वानांचा विद्यादाता. मोदक आत्मा दिला, मोदक आत्मा दिला, निमला गणपती बाप्पा पावला. धावला ग बाई धावला, मला गणपती बाप्पा पावला.